नमस्कार. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, महानगरपालिका या विषयावर आपण बोलणार आहोत. महानगरपालिका लातूर, महानगरपालिका Nanded. आम्ही प्रथमतः या निवडणुकीच्या निमित्तानं वाचकांना नम्र विनंती करू इच्छितो की आपण Marathwada Neta व्हॉट्सअप नंबर 940 50 41 685 या नंबरवर किंवा marathwadaneta@gmail.com या नंबरवर महानगरपालिकेला काय करावं, काय करणं गरजेचं आहे, जाहीरनामा कसा असावा या संदर्भात Nanded महानगरपालिका आणि लातूर महानगरपालिका अशा प्रकारे उल्लेख करून पॉकेटमध्ये किंवा मेल करावे किंवा व्हॉट्सअप करावं. तुमच्या फोटो सहित आम्ही ते मराठवाडा नेतामध्ये प्रसिद्ध करू. तर मित्र हो, निवडणुका आयाराम गयाराम, कोण भाजपकडून उभारणार, कोण ajit pawar गटाकडनं उभारणार, कोण त्यांच्या जे मित्र आहेत की शिंदे गटाकडनं उभारणार, मग जागा वाटपाचं काय होणार, युती होणार का, काँग्रेसचं काय, काँग्रेस Uddhav Thackeray ंना बरोबर घेणार का, त्याचबरोबर त्यांनी Sharad Pawar गटाच्या काय म्हणजे प्रतिनिधित्व मिळणार. आणि ज्या पद्धतीनं Nanded मध्ये काँग्रेसमध्ये जर बघितलं तर अमित देशमुख बोले काँग्रेस चाले, दिलीप देशमुख, अमित देशमुख, धीरज देशमुख यांचं सगळं जे आहे प्रस्थ त्यावर चालणार आहे. भाजपमध्ये एक संभ्रमाचं भ्रमाचं वातावरण आहे. लोक म्हणतात आपसात गटबाजी आहे, कशाला भाजपत जायचं, अनेकांची इच्छा आहे. मग या ठिकाणी डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर आता नेमकं या महानगरपालिकेला काय भूमिका घेणार, अजित पाटील कव्हेकर त्यांचं म्हणणं ऐकणार का, आणि त्याचबरोबर शेजारी हे अभिमन्यू पवार हे भाजप धार्जिनी भूमिका घेणार का देशमुख आशियाना धार्जिणी भूमिका घेणार, मग निलंगेकर हे गेल्या वेळेस सारखं महानगरपालिकेसारखं ताकद लावणार की आपल्याला काय करायचंय, सांगितली जिम्मेदारी तेवढी घ्यायची, मग या ठिकाणी निवडणूक प्रमुख कोण होणार, आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना लातूर महानगरपालिकेत भाजप बंडखोर, तसंच मग युती झाली तर युती, आणि मग या ठिकाणी काय काय प्रश्न असतील, ते प्रश्न कशा प्रकारचे असतील, आणि या सगळ्या प्रश्नाचा विचार करत असताना नेमकं म्हणजे कोण कुणाला कशा पद्धतीनं घेऊन चालणार आणि गटबाजी कशी होणार. मग या ठिकाणी आजी माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकरांची भूमिका काय राहणार, त्याचबरोबर बळवंत जाधव यांची भूमिका काय राहणार, त्याचबरोबर या ठिकाणी आपण संजय बनसोडे किती ताकदीनं लढणार, आपले सहकार मंत्री किती ताकदीनं लढणार, अशा वेगवेगळ्या भूमिकाचा विचार करत असताना लातूर महानगरपालिकेमध्ये निश्चित सरळ सरळ 3-4 पॅनल हे होऊ शकतात. चंद्रकांत बिराजदार हे काय करणार? मध्येच काही मित्र आम्हाला म्हणत होते की बाबा आम्ही एक स्वतंत्र, कारण भाजप ही काही नीट वागेल असं वाटत नाही, म्हणून भाजपतले जाधव वगैरे काही मंडळी आहे की हे स्वतंत्र भूमिका घेण्याच्या मानसिकतेत आहेत. जर अमित देशमुख आपल्या दीपक सूळ माजी महापौराला व्यवस्थित ट्रीटमेंट नाही दिली तर त्यांची काही पे निगाहे काही पे निशाणा म्हणल्यासारखं काल ते जेव्हा सोलापूरला जगद्गुरूला भेटायला आले होते, आणि तसा दीपक सूळ हा धाडसी आणि प्रॅक्टिकल दोन्हीही बाजू असलेला आहे, त्यांना हा त्यांच्याकडे बघून मतं मिळतात. ते चार आपल्या प्रभागातलेच नाही, बाहेरचेही काही माणसं निवडून आणू शकतात. आता विक्रांत गोजमगुंडेला मध्यंतरी दुय्यम वागणूक दिली गेली, पण आता विक्रांतला आगे बढो म्हणल्यासारखं चालू आहे. किरण जाधव किंवा किरण जाधव पाटील हा एक सोबर सोफिस्टिकेटेड, बाबा चलो दो कदम आगे दो कदम आगे, 100 कदम पीछे 100 कदम पीछे. मग मीडियाचा, सोशल मीडियाचा सूर्यवंशी हेही एक वेगळ्या पद्धतीनं काम करताना दिसतात. माजी महापौर आपल्या खानापुरे याही ऍक्टिव्ह झालेल्या आहेत. मग भाजपमध्ये आता अजित पाटील कव्हेकर कार्यकारिणी जाहीर करणार का निवडणुकानंतर करणार, आणि एकंदरीत एक भ्रमाचं आणि संभ्रमाचं वातावरण आहे. काय होईल, कोण कुणीकडून लढेल, कोण कुणीकडे जाईल, सुरेश पवार काय करणार, मग सुरेश पवार त्याचबरोबर चंद्रकांत बिराजदार काय करणार, कारण चंद्रकांत बिराजदार 10-12 जागाचे काही करून ते साम दाम दंड भेद यांना निवडून आणू शकतात. मग म्हणजे डॅमेज कंट्रोल, भाजपचं डॅमेज कंट्रोल, काँग्रेसचं डॅमेज कंट्रोल, विरोधी पक्षाचं डॅमेज कंट्रोल, यामुळं महानगरपालिका लातूर हे आज तरी ठामपणानं कोणीही अमका येईल किंवा तमका येईल असं काही सांगू शकत नाही. Nanded महानगरपालिकेत आपण जर पाहिलं तर भाजप म्हणजे अशोकरावजी चव्हाण, त्या ठिकाणी प्रतापराव पाटील चिखलीकर आणि शिवसेना शिंदे गटाचे आपले विधान परिषदेचे आमदार, माजी खासदार, माजी आमदार आपले जे आहेत ते कशा पद्धतीने हेमंत पाटील काय भूमिका घेणार, आणि त्याचबरोबर मुस्लिम आघाडी मध्यंतरी त्या ठिकाणी झाली होती, MIM हे Nanded मध्ये काय करणार, लातूरमध्ये काय करणार, अशोकराव हे टीम कशा पद्धतीनं अल्पसंख्याक आणि मुस्लिम मतं कशा दलित मतं कशा पद्धतीनं करणार, मग शहराची जबाबदारी कोणावर मिळणार, आणि एका बाजूला ओमप्रकाश पोकर्णा यांना राष्ट्रवादीचं शहराचं अध्यक्ष करावं असंही चालू आहे, कारण ते नगराध्यक्ष होते, स्थायी समितीचे सभापती होते, महापौर होते, आमदार होते, पण प्रतापराव पाटील आणि त्याचबरोबर खतगावकर हे जर एक दिलाने राहिले आणि तेही त्यांचं विद्यमान युती होणार का, मग किती जागावर होणार, हे आज बाजारात तुरी आणि कोण कोणाला मारी आणि कुणाची चालू आहे शिरजोरी अशा प्रकारचं चित्र जरी असलं तरी निश्चित Nanded मध्ये सुद्धा डॉक्टर किनाळकरांची भूमिका, सूर्यकांता पाटलांची भूमिका, त्याचबरोबर वेगवेगळे निष्ठावान भाजपचे, मग या सगळ्या गोष्टीत कशा पद्धतीनं मग जे नगरसेवक होते त्यांनी काय काम केलं, कसे कामं झाले, कसा निधी आला, कामाची गुणवत्ता, मग लाईट, दिवाबत्ती आणि रस्ते, त्याचबरोबर पाणी, कचरा हा एक ट्रॅफिकचा विषय, कचऱ्याचा विषय हा सगळीकडेच आहे. बघूया महानगरपालिका गाजणार वाजणार, कोण भाजणार, कुणाची काय म्हणतात भात शिजणार आणि कोण कुणाच्या हातावर तुरी ठेवणार हे आज जरी सांगता येत नसलं तरी या ठिकाणी आता शहरामध्ये काही मतदारसंघात निश्चित प्रभागामध्ये रमेश कराड हेही तेवढेच प्रभावी ठरू शकतात. म्हणजे कॉर्डिनेशन, कॉम्बिनेशन आणि जर नेते भ्रमात राहिले आणि मतदार संभ्रमात क्रॉस वोटिंग करायला तेवढे काही जनता शहाणी नसते, मग कशा प्रकारे चिन्ह काय होणार, मग प्रभाग निहाय चिन्ह होणार की आमचं घड्याळ आम्ही लढवणार, आम्ही <coughs> कमळ घेणार, आम्ही धनुष्यबाण घेणार, ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या अद्याप वातावरण जरी तापलं नसलं तरी गुप्त हालचालींना वेग आलेला आहे. कोणाला काय वाटतंय, काय जाहीरनामा असावा Nanded महानगरपालिकेचा आणि लातूर महानगरपालिकेचा, या संदर्भात आपलं मत Marathwada Neta ईमेलवर कळवा आणि Marathwada Neta सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.